आह, चल बाई, खूप थकली बाई आता. आता मी देतो अंग टाकून, जाऊ दे. झोपतोच थोडा वेळ, काही होत नाही, अंगच टाकतो, जाऊ दे. नाही तर आई म्हणतात ना करतो म्हणून स्वयंपाक, आज करूच देतो. आज लय थकली मी आता, चांगलंही वाटत नाही. आई स्वयंपाक करते आणि मी झोपून राहू का? नाही बाई, जाऊ दे. चल बाई, भाजी गिजी टाकतो. नाही तर त्या ताई गेल्यात ना बाई, नाही तर नसतंच होईल. रश्मी जाऊन झोपली, रश्मी जाऊन झोपली, नंदा गेल्यात ना माय बाई. पण थोड्या वेळ टाकतो बाई अंग आता, जाऊ दे. का नंदा का आताच जेवतात का मला? आहाहाहा, कंबर टेकली तर काय बरं वाटून राहिलं. बस बापा, सकाळपासून काय धावपळ झाली. पण जाऊ दे, सगळं चांगलं झालं पद्धतशीर. आले बाई घरी आता. आता माझ्या डोक्याला टेन्शन नाही. हे सगळेजण घरी असले की मला बरं वाटते बाई जरा. मम्मी आई असले की माझ्या जरा कामाचं प्रेशर कमीच होते. नाही ते चार पाच दिवस बाबा एवढे प्रेशरमध्ये गेले, <laughs> डबे आणि घरी पा. जाऊ दे बाई, झालं सगळं चांगलं. आले आता घरी, आता मी मोकळी. कोणाला?
का होय, झोपली का लागे? हा, जेव्हा खावायचं कसं काय? मला भूक लागली ना.
हो, होऊन राहिला स्वयंपाक, थांबा जरसं. आता तेवढा नाश्ता केला, कायची भूक लागली हो तुम्हाला?
काय त्या नाश्ता वा? मला काय दिला तुम्ही? ते चिंगलभर चहा दिला का तो? काय ढगाचा रंगाचा चहा कसा केलता हो तो?
मी चांगलाच केलता. मंदाताईनं त्याच्यात डबल पाणी टाकलं तो बा बाया आल्या तर. असं नाही की मग डबल पाणी टाकलं, त्या चहा टाका, डबल साखर टाका, डबल दूध टाका. अहं. त्याच्यातच पाणी टाकलं आणि तसाच दिला गाळून. तोच भेटला असेल तुम्हाला. मी काय करू? मी पहिले चांगला केला होता चहा.
मग काही डोक्याचा वापर त्या बाया का रोज येतात का आपल्या घरी? आणि तुला करायला काय झालं तर? हा, ते काही गरमलं पाणी पाजलं त्या बायाले, काय म्हणतील त्या?
आम्ही चांगलाच केला होता. हम्म, पहिल्यांदा दिला मी सगळ्यांना तर चांगलाच होता. नाही तर विचारा ना मम्मीले, मम्मीने घेतला पहिल्या बायासोबत. आणि दुसऱ्यांदा तर चहा अं, तो मला नाही माहीत. मग ते मंदाताईला सांगितलं होतं ते चहा वाढवत आहे त्याच्यात. मंदाताईनं फक्त पाणीच वाढवलं, साखर नाही वाढवलं ना दूध नाही टाकलं त्याच्यात, काहीच नाही.
अशी रिकामी धंदे करत नको जाऊ. करायचं असलं, बायाला बोलवायचं असलं ना तर स्वतः करत जाय सगळं पद्धतशीर. हे असं आहे, मला आवडणार नाही असं. लोक नाव ठेवतात, मागे जाऊन काय म्हणतील त्या बाया? आम्हाला का त्या गरमलं पाणी पाजायला बोलावलं का? काही नाही का? याला सांगतो त्याला सांगतो, तू कोण नाही करत वा? बसते ते इकडचे फोटो काढा तिकडचे फोटो काढा करत, फोटो काढू काढू थकली वाटते तू. काम तर काहीच नाही केलं तुया.
नाही, कामं मी काहीच नाही केले, मी फक्त फोटोच काढत असतो. कामं सगळे तुम्हीच केले. हा, कधीतरी नाव निघेन का त्या तोंडातून? जर मला लांग टाकू द्या थोड्या वेळ, मला स्वयंपाकाला जावं लागते. तुम्हाला काय आहे?
मग उठणं जाणं स्वयंपाक करणं, भूक लागली मला इकडे सकाळपासून इकडे हिंडा तिकडे हिंडा, इथं फुलं टाका तिथं फुलं टाका करून राहिली. मग आता मला भूक लागली, मला जेवायला दे, मला झोपतो, मला उद्या सकाळी लवकर जायला लागेल. आज मी दिवसभर घरीच आहो मी, दोन तीन दिवस झाले काही एवढं लक्ष नाही त्यांचं चालू आहे. उद्या मी सकाळी लवकर जातो म्हटलं, काय लवकर स्वयंपाक करजो.
हो, त्या सुनंदाताईले तुम्हाला नेऊन द्यायला लागेल ना.
ती उद्या जाते का?
हो, ताई म्हणत बा मी उद्या सकाळी जातो, पोरायची शाळा आहे. मग आता दादाने सोबत काय नाही, मग तुम्हाला नेऊन द्यायला लागेल ना ताईले.
हो का, बरं. मग मी तिला विचारतो किती वाजता जाते काय जाते, तर मग काय माझा तिला नेऊन दे ना, मग जाते की नाही मला अर्धा दिवस.
पाय हो, मग त्याला एकट्याला पाठवता का? चांगलं वाटते का?
हम्म, पाहतो आता काय म्हणते तर, नाही दिन दिली एसटीत बसू.
जा उठ उठ जाय स्वयंपाक कर बरं लवकर, मला भूक लागली इकडे. ते वहिनीचं दिलं का सगळं? वहिनीचं झालं का ते जेवण जेवण काय आहे ते? लेकरं झोपले का?
<laughs> झोपलेले अकरा ते काय हो, बाता झोपतात बाता झोपतात <laughs> ते काय. अरे कॅसेटवाला कधी देते फोटो धुवून, त्याला म्हणा लवकर देतो मला धुवून, अजून बारशाची यायला लागते. याला सांगा चांगला आहे, ऐकते जसं म्हटलं तसं ऐकते. बारशाच्या कार्यक्रमाला यायला सांगा.
अरे हो लेक, ते बारशाची राहते नाही बापा रे. बा काय बा पाय बा तू ते कर बा, ते बारशाचं काही नाही बा, ते बाय ऑर्डर देऊन देते. हे हे करायला नाही पुरत, मला टाइम जाते त्याच्यात. मी न- माझ्या नांदीने लागू तुम्हाला, मला काम आहे तिकडे. असं का बसू का मी घरी? मग ते बारशाचं काय करायचं आहे ते ऑर्डर देऊन द्या, नाही हॉटेलात करा बरं राहते ते सांजेसारखं, आपल्या डोक्याला टेन्शन नाही.
मम्मी नाही म्हणतात ना, मम्मी म्हणतात घरीच करत जा कार्यक्रम, ते हॉटेलात असं उचलल्यासारखं वाटते म्हणतात जा आणि या. आता मम्मीचं कसं आहे, मम्मीला काय सांगा, उलट बरं आहे ते, मस्त जा मेकअप करून सगळं तिथं हजर असते आपलं, जा एन्जॉय करा आणि या घरी. नाही भांड्या घासायला लागत ना काही करायला लागत ना काही नाही. घरी असलं की किती कुदालं पडते, सगळं घरीच करायला लागते ना. मम्मीला द्या मग तुम्ही सल्ला चांगला, नाही तर मग तुम्हाला सगळं करू लागा लागेल, सांगून ठेवतो आताच. सखाराम ना आला नाही भेटीले, यानं तर लागत सखाराम ना. काय झालं पण पाहुणे तर म्हणतात फोन लावला म्हणतात, कोण नाही आलेले त्या पार्वतीने येऊन असेल दिलं नाही तर. पण सखाराम ऐकण्यातले नाहीत, येतच होते ते जबरदस्तीनं का होईना पण येत होते. आता मोहिनीले लेकरं झाले माहीत झाल्यावर येत नव्हते का? काय झालं लेक, कोण नाहीत आले? आता आपण फोन लावा तर साजरे नाही वाटत पाहुण्याला, मला फोन लावून द्या. पाहुण्याला असं वाटेन की मामीजीचा विश्वासच नाही मी फोन लावला म्हणून त्याले. मोहिनीच्या फोनवर लावू का नाही का? जसं म्हटलं जाते काऊन ना आले म्हणून, मला गॅरंटी आहे सखाराम येतातच भेटीले. ते पार्वतीनंच केलं असेल काही भांडण उठून उभं, म्हटलं असेल जाऊ नका काय जावं लागते, नाही तर सखाराम आल्याशिवाय राहत नव्हते मग पोरीले भेटीले. हां एवढे लेकरं झाले माहीत झाल्यावर काय झालं ले, काऊन नाही आले माय? लावू का नाही तर फोन? हं, जसे आले तर बरं वाटते की बा आलं बा मोहिनीच्या इकडून कोण ना कोणी भेटीले. आता तिच्या नंदा आल्याबरोबर आता माहीत झालं तर समजेच जण येतात ना माय, किती लोक येऊन गेले माय दवाखान्यात पाहून, बापा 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 माहीत झालं ते चालले, माहीत झालं ते चालले. आणि माझ इकडचं कोण नाही आलं माय. आता एकुलता एक देर आहे माय, तो म्हणाले धरून बांधून उभं करायले की हाय हाय, तोही नाही आला माय. बाई काय झालं तर लावतोच नाही तर फोन, विचारतोच नाही तर. उठलंय का मामीजी? हा हो बाई <laughs> माय बाई उरलंय कोण्या सकाळची मांग तोंड धुणं झालं. हं. आज म्हटलं बाई लेक राहिले धानता येते, मोहिनीले साजरे अंग धुवायला पाणी देता येते. आता दवाखान्यात किती म्हटलं तरी कायचं काय. हा तर म्हटलं हे घरातलं आवरतो पहिले आणि मग करता येते. तुम्हाला चहा देऊ का बाई? तोंड धुतलं का तुम्ही? हो तोंड धुतलं मी. चहा राहू द्या ना, करतो मी सगळ्याचा चहा करतो, करा तुम्ही तुमचं. हं, आणि नाही ना बाई देतो ना ठेवून मी चहा. हा लाय ना बाई उठला का? नाही ते झोपेलच आहे अजून. माझा करते मी, आणि कोणी असेल तर तुमचा तुम्ही घेतला का? नाही तर तुमचाही करते. नाही म्या बी नाही घेतला अजून, ते अंगणातलंच केलं म्या, साया टाकला झाडलं, आणि रश्मी नाही उठली अजून. <laughs> तिला आवाज देता का नाही तर? बरं हो देते ना, थकली ते <laughs> थकली ना एवढं आता कामं करून थकतेस ना, हं, दगदग होते.
हो बाई, <laughs> एकलीच्याच भोवती होतं ना, चार पाच दिवस झाले एकटीच होती ना ते घरी, दोन्ही टाइमचे डबे देणं. आता घरातलं एवढं मोठं घर म्हटलं तर समोरच करावं लागतं ना माय. हा एकटीला झाडं देतो म्हटलं ना वरून ती एक घंटा जाते बाई. आणि ती पुशाली तिथं तरी माहिती त्याच्या घरी ते उभ्यानच पुसायला लागते, काही बसा गिसाची गरज नाही माय. की त्यानं तरी लय भरभर होते, पण तरी बाई एवढं मोठं घर पुसायला म्हटलं तर लय उशीर जाते ना. <laughs> एकटी होती त्याच्यानं लय तिचं हे झालं. <laughs> हम्म, द्या आवाज तरी उठते ती, उठी नसली की बरं राहते मग, काही आणू सरू लागते, काही करू लागते. हो हो होऊन देतो ना आवाज. आज मी जातो म्हटलं मामीजी. होय माय, काऊन बाई जाताय का लागे? थांब ना आता, आला तर एक दोन दिवस. नाही <laughs> पोरं घरी आहेत ना, पोराची शाळा आहे आणि माझ्या सासूबाईचंही असंच आहे, अं, सुचत नाही त्याले. माझ्या सासऱ्याचं करावं लागते ना त्याच्यात, मग ते मग त्याचं करतीन का लेकराचं करतीन. अं, आता रश्मीचा फोन आला, ताई आता या ताई म्हणून आली, आता याच लागते ना डबल बारशाले. हा <laughs> मग आज जातो मग आता आता नऊ दहा वाजता. रवीला म्हटलं ना मला नेऊन दे म्हणून, नाही तेच बसून दे म्हटलं. अं, त्याचंही मग काम पळत नाही त्यालाही, मग दगदग फालतू माझ्या घरा लोक या आणि अजून वापस या. त्याला म्हटलं मला एसटीत बसून दे, मी चालली जातो. हो का, बरं माय बाई, हे पा मी बात मग बरं बरं स्वयंपाक करतो माय, आधी जेवून जा बाई, तशा नका जाऊ. नाही हो मामीजी, स्वयंपाक गिपाक नका करू बाई, नाश्ता करतो मी आणि जातो. स्वयंपाक म्हटला ना जेवण म्हटलं ना मला बारा एकच वाजतील. तो आता त्याच्या त्या फॅक्टरीत जायच्या पहिले मला घेऊन बसून देईन. आमच्या गावात टाईमच आहे ना नऊ वाजताचा, बरोबर घरपोच जातो मी, टेन्शन नाही मग. ओ my काय हो बाई, रात्री सांगितलं असतं तर तरी मी भरभर केलं असतं. थांबा मी बात दोन तीन पोळ्या टाकतो, तशा नका जाऊ माय, दोन पोळ्या शिदोरी तरी संग न्या. मग काय तर तशा जाता का माय बाई. नाश्त्याला सांगा ना बाई, काय करू, पोहे करू का समजायले? मी करतो ते, चहा ठेवतो आणि पोहे करतो सगळ्याचे नाश्त्याचे, तुम्ही तुमचे कामं करा. हो आज लेकरायला धानतं म्हणता ना, मग लेकरायला उशिरा ना मामीजी, लय थंडी आहे, बारा एक वाजता धानलं चालते. हो बाई मग काय तर साजरं ऊन पडल्यावर तेच मग मोहिनीली अंग धुवायला लावीन आणि लागे लेकरायला नानी ऊन पडल्यावर साजरं बारा एक वाजताच मग काय तर आता लय हिव आहे ना माय बाई. निजेलाच साजरे गुंडून म्हणून दे तिघं मायले को <laughs> मी काही उठवलं नाही म्हटलं निजू द्या. नाही नाही निजू द्या त्याले, अं, थंडी आहे ना. मी करतो मग इकडे चहा नाश्ता, तुम्ही करा मग तुमचे वरचे काम. हं, बरं बाई, मी रश्मीला आवाज देतो बाई. हो चल बाई, चहा करते नाश्ता आणि जाते बाई मी पटकन. माय लेकरं वाट पाहत असतील, शाळेत जातात म्हणा लेकरं, ते लोक घरी राहतात, पण तरी आपण घरी गेलं तर बरं राहते. ओ my बाई, माय बाई लयच मोठे फुलन गेलं, काही कार्यक्रम आहे का बाई याच्या घरी?
काय माहित लेक, पण काल तर सुट्टी झाली पाहिले. काही उशीर नाही तो त्याच्या घरी. चाल, लय उशीर झाला लेक आपल्याला आले, लय कानकुंड वाटून राहिलं मला. मला अंग दुखत जातं, तुम्हाला म्हटलं दोघं माहिती काय जाय व, तर तुला तर जमतच नाही काही. साजरं नसं लागलं का, झाल्या झाल्या आलो असतो तर. आता सुट्टी झाली ते घरी आले तरी आपण चाललो मागून. लय दूरचं आहे का? हा काका हो ना मी तिचा सक्का काका हो ना, हा बापाच्या जागी हो ना, दवाखान्यातच हजर पाहिजे होतं ना. चाल आता.
हा चला, तुम्हाला तर वाटते कंटाळा त्याच्या मागं पुढे हिंडा, आता आग दुखत जाय तुमचं, म्हणून काय झालं? हं, चला, काही कार्यक्रम आहे वाटते बाई याच्या घरी.
अरे श्यामची आई, मला खायला देव काही. मग मी गोळी घेतो आणि येतो एक फॅक्टरीतून चक्कर मारून. जेवायला उशिरा येईन मी आज. दे मला काही नाश्ता गिस्ता दे.
काही कार्यक्रम आहे बाई यायच्या घरी, म्हणूनच एवढं मोठं सजवलं माही. हा हं, तर त्याच्याशिवाय कायचा कार्यक्रम असेल आपण?
अरे या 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 या, <laughs> तुमची वाटच पाहू राहिलो बा मी, या. अरे काय बा इवय बा बिमारच पडलो होतो राजू, तापच होती, चार पाच दिवस गेले त्याच्यात. जवळ बाचा फोन आलता पण हे बा ताप असल्याच्यानं काही जमलं नाही बा. येईल म्हटलं या तर येईल, काही सुचत नाही एकट्याला येणं घेणं, <laughs> त्याच्यानं उशीर झाला बा आम्हाला यायला. अरे नाही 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 उशीर गिशीर काय करायचे हो, या. कालच आले लेकर घरी. <laughs> अभिनंदन बा तुमचं. अरे हे म्हटलं मोहिनीचे काका आले म्हटलं, श्यामची आई पाहुणे आले.
राहू दे राहू दे, मी जातो ना तिकडेच.
अरे पेढा डबा देऊ द्या बा, पेढा घ्या आमचा. मिठाई बी नात ना तू हा <laughs> दोघांची बी खा लागतात. अरे बा खाणं चालू आहे, चार पाच दिवस झाले बा. इवय बा मी तो म्हणतो शुगर जाते आता माहिती तीनशेच्या वर. <laughs> तुम्ही बी घ्या.
<laughs> अय माय बाई, या ना या ना बाई या. हो आली ना. माय उशीरच झाला आम्हाला यायले. आमच्याकडचा बाबा बाई बिमारच पडला होता बाई, काय सांगू. या बा एकशे चार आणि एकशे सहा ताप उतरेच ना ना माय बाई. मग थंड पाण्याच्या पट्ट्यात उठू घाण बहिणीला तापच ना उतरी, तरी बी माणसाले घाई इकडे यायची. शेवटी डॉक्टर नाही म्हणे जाऊ नका म्हणे, म्हणून उशीर झाला बाई. <laughs> नाही तर माय फोन आल्या आल्या तयारी केली तिला की यायची, पण आम्हीच मग नाही म्हटलं. हे बा एकशे चार आणि एकशे सहा काय होय, मग तापच ना उतरे ना बाई म्हणून नाही माय बाई म्हणतस ती. सांगा लहान झाली की बाईची आली नाही पाहायला लेकरायले, पण सांग काय सांगू बाई, हे पा तापीच्यानं जमलंच नाही. हो का सांगू माय बाई, आता कसं आहे भाऊ तब्येत?
हा, चांगली आहे बाई. ते जसा ताप होता ते त्याच्यानं जरा हे झालं. अरे काय राजू मग काळजी घ्या ना तब्येतीची. हं, चालते जाय. देवा हे बिनबैल दे पेढा.
द्या ना आता तुमच्याच हातून, तुम्हाला का चालू नाही का इनिले पेळा?
दे तू दे. काय करू राहिली बाई?
हा चला ना, काही नाही, आज ते लेकरायले नानतो म्हटलं म्हणून ते पाणीत ठेवून राहिल्या बाई तिकडे. <laughs> पोरी आल ते बाई, आता आज एक पोरगी चालली. हो का, काही कार्यक्रम आहे का तुमच्या घरी? नाही लयच मोठं हे सजावट केली म्हणून विचारून राहिली. आम्हाला वाटलं माय काही कार्यक्रमच आहे का माय बाई. <laughs> नाही नाही झाला कार्यक्रम, कालच होता कार्यक्रम कायचा. आता लेकरं घरी आले तर स्वागताची तयारी. त्याची काकू लय हौशी आहे आमची लाईनी सून, हो तिनंच केलंय समजो. आता उचल्याचं राहिलं, आता राहू द्या म्हणे, आजचे दिवस साजरा दिसते म्हटलं राहू दे. <laughs> तशी बेदम झाले. <laughs> लय सजवलं तिनं माहिती अंदोरी लावले फुले फुलं फुगेन काय काय माय. काल दिवस त्याच्यात गेला आमचा. आणि बाई पाचीची पूजा काल, मग तिकून आल्यावर पाचीची पूजा बी घेतली करून. असं असं माय म्या म्हणलं काही कार्यक्रम आहे का माय बाई? माय बाई लेकराच्या स्वागताला एवढं केलं का माय बाई? माय तर डोळे दिपले जसे पाहून. <laughs> मी तर म्हणा माय काही कार्यक्रमच आहे बाई यायच्या घरी.
लेकरं करतात आता नव नव, त्याच्या हिशोबाने आपल्यालाही चाला लागते. हो हो इवा इवा मग काय तर <laughs> बाय बरं ब- बाईची भेट घेऊन येतो मी. हो हो चला. अ, सांग ना बाईला सांग ना काका आणि काकू आले म्हणा.
हो चला ना मग काय तर, चला या बाई. हो हो माय बाई खाऊ पाय ना लेकराचे स्वागत आले, लेकरं घरात येतात तर काय कुटकान पाणी वाढतात. हा केवढं फोटो केलं माय बाई. मी आता म्हटलं माय बाई याच्या घरी काही कार्यक्रमच आहे का? एवढं तर सजवलं माय बाई घर, कमाल माय बाई.
अहो बिनडोक्षाचे तुला अक्कल आहे काही? एकशे सात आपण एकशे चार ताप म्हणतो मॅ डोक्षाचे. हा उकडी बडबड करत आहे तर.
आता तुम्हीच तर म्हणा सर कशी तर सांगतो म्हणून मी बिमार होतो, मग मी सांगलो एकशे सात आठ त्यात काय आहे, मग खरं वाटलं पाहिजे ना, म्हणून जर सगळं लांबून लांबून खा सांगितलं साजरं.
बाई मोहिनी असं कर नाही तर तू घे पहिले घेऊन अंग धुवून. हा लेकरं निजेला आहेत तर निजू दे त्याले, मग एकायचं करता येते, मग एकाला निजूले की दुसऱ्याला उठवता येते. हा दोघं जण एखादा मानव मग लेकराला हिव वाजते ना. हा एका एकाला नंता येते, पहिले तू करून घे चाल. हा बाई चालते. का बाई ते तो काकाचा फोन घेऊन आलता का पाहुण्याला काही म्हणत का पाहुणे घेऊन ये? नाही आलेच नाही अजून सखाराम लेकरं पाहिले म्हणून म्हणून राहिले. फोन केलता तसा पाहुण्यानं, कोण नाही आले काय माहित. अं, काही काम निघालं अशी येतील ना काका येतात. हो ना, नाही तेच म्हणलं मी आणलं नाही तर फोन गेला गेला येत होते ते. हो त्याची गॅरंटी आहे म्हणे ते, ते काकी येईन का नाही येईन त्याचं काही नाही, पण तो काका येते. माय बाई इकडे लावले का फुलं? हो माय आले हो पाय हो, सांग नाव घेतलं ना सर. <laughs> या फुलं पाहून राहिल्या बाई, म्या म्हणलं सगळ्या घरात आहेत फुलं आणि फुगे, काही टेन्शन नाही. <laughs> अहो माय पार्वती माय लाईना पुरीले लस हरी काय लाईना जुनीले पाहिजे साऱ्या घरात लावल्यात नाही बाई. काल तर माझा दिवसभर त्याच्यातच गेला आमचा, रोज झाकट पडली <laughs> तरी चालूच होतं माहिती. हं, तेच लावेल आहेत कालचेच. या मी वाटच पाहून राहील ती, म्या म्हटलंच अजून आलेच नाहीत म्हटलं बाई काका, मग येले बा सध्याच म्हटलं आणि तुम्ही हजर.
अरे हो ना बा वहिनी, ते तब्येतच नव्हती बरोबर. जवळ बाचा फोन आला की नाही त्या दिवशी लयच ताप होता, ते त्याच्याच्यानं जमलंच नाही ते.
हो ना माय बाई मोठ्या बाई, हे बा एकशे सहा ताप, एकशे सहाच्या खाली उतरेच मा ताप, किती थंड पाण्याच्या पट्ट्यात उठू घाण माय बाई, रातभर डोळ्या डोळ्या नाही मला. मग काय तर तरी बी तरी बी म्हणलं मोहिनी तो काकाची धाव इकडेच, मला लेकरं पाहायला जायला लागते, मोहिनीच्या भेटीला जायला लागते. म्हणलं काय करा माय, काय पिसं लागलं या माणसाले, ताप म्हणशील तर सन्नाग कसं तरी थांबवलं माय आज बाय, जसं बरं नाही वाटलं तर लागे निघाले सकाळूनच. म्हणजे चला मी बी येतो संग. हं, मा मन लागते का घरी मग? हं, कसं काय बाई, कशी आहे तब्येत? <laughs> चांगली आहे काकू.
बाई एवढी काठावर कोण बसली तू मागं सरक ना. हा अंगावर चादर घेतला घेतलं पण नाही बसली कोण झोप अंग टाक ना.
नाही नाही काका ते आंघोळ करायला चालली होती ना म्हणून उठली होती. <laughs> या ना बसा ना.
असं असं हो का, <laughs> झोपेल आहेत नाही लेकरं. अ, पेढा आण ना बा. वहिनीला दिलं पेढा.
<laughs> मला राहू द्या, तुमच्या इनीला द्या, इवायला दिले का? भाऊ असतील ना बाई घरी?
हो हो दिले दिले दिले. <laughs>
बसा मी चहा ठेवतो. बाई राहू द्या, मी रश्मीला सांगतो. बसा येईन बाई. हा हो हो.
वहिनी वाटलंच तुम्हाला नाही आले नाही ते म्हणत मला वाटलंच, म्हणलं वहिनी वाट पाहत असते, पण वहिनी बा खरंच ताप होता. ही मॅडॉक्सीची एकशे सात ताप असते का खंचक तोंडाची सांगून आलो मी, त्याच्या काही बडबड करू नको. ताप होता वहिनी, इतका नव्हता एकशे सहा म्हणजे डोकसा आहे का काही, पण ते जमलंच नाही, ते सर्दी आणि ताप आणि ते लय होतो. मी म्हणलं फालतू होती येऊन फालतूच हे होऊन जाईल म्हणून बा जमलं नाही. इले म्हणून जायचं हे नाही म्हणे.
<laughs> काही घर नाही, आता बरं वाटते ना? दवाखाना करा लागत होता बापा साजरा, तापी तापीत पण थकल्यासारखे वाटूनच राहिले सखाराम तुम्ही मला. गोळ्या औषध घेतले नाही का बरोबर?
हा हा घेतलं ना. <laughs> का हो बाई काय म्हणतात लेकरं? <laughs> बाई तुझी तब्येत साजरी आहे बा. बाई कानाला नाही बांधलं का?
<laughs> हो काका बांधलं होतं ना, आता आंघोळीला चालली होती ना मी तर म्हणून काढलं ते. <laughs> बसा ना काका तुम्ही. काकू बस ना. हो बसतो ना माय बाई. माय बाई हम्म, मला तर माय असं वाटलं माहिती घरी काही कार्यक्रमच आहे का माय, एवढं एवढं कसं स्वागत केलं माय लेकरायचं एवढं मोठं. माय बाई मस्त वाटलं वाढदिवस आहे का बारसं आहे का का आहे माय बाई, वाढदिवसाला करतात ना एवढं, एवढी नाही करत नाही अंगणापासून तर माय बाई अं, कसे निजले हो माय या फुगेवर निजले का? <laughs> हम्म, काकू ते माय देराणी लय हौस आहे. <laughs> ते करते मग आता ते करते एवढ्या मेहनत न तर काय आपल्याला का थोडंसं घे नाही होत काय? तिनं सांग एकटीनं केलं एवढं, माझ्या देराची मदत घेतली अशी ना तर तो माणूस का घरी असते. <laughs> मग ती करते काका, तिला लय सरी काय लय हौशी आहे ते. <laughs> तिनंच केलं हे सगळं.
चांगला आहे बाई, चांगला आहे, ह, मस्त आहे मस्त आहे. अं, बाई फक्त तू तब्येतीची काळजी घे बा हा? आता हा तसं थंडी लय पडून राहिली, लेकरायला जपत जाय हा. बरं झालं हे हे साजरं झालं, पोरगं आणि पोरगी टेन्शन नाही. <laughs>
हो बापा <laughs> लय साजरं झालं. तुमचा भाऊ असता तर त्याने भला हरिकाला असता नातून नात पाहून. मला तर असा याद येऊन राहिली आता काही म्हणा तुमच्या भावाची सखाराम लय खुश झाले असते व, लय खुश झाले असते मोहिनीचे लेकरं पाहून. मोहिनीचा एवढा आनंद पाहून तर ते आनंद तसं ते भारावला नसता. <laughs> एवढे साजरे घरचे लोक आहेत म्हटलं तुम्हाला सांगतो. ए पा माय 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 किती हरीक झाला ते लोक, लयच भलकसा हरीक झाला आणि तितकाच हरीक तुमच्या भावाला झाला असता म्हणलं. आई नाराज नको हो. बाबा बाबा वरुणी आशीर्वाद देतच असतील ना मालिक राहिले. आ तिला आनंद झाला तशी नाही, तू नाराज नको हो.
वहिनी हा आता आनंदाच्या क्षणाले असं नाराज होणं बरोबर आहे काय? हा आपला आपल्या दुःख आपल्या पोटात राहू द्या. आपल्या पोरीचा आनंद आहे ना त्याच्यातच आपला आनंद. भाऊ कुठे असेल तरी तो आशीर्वाद देत असेल त्याच्या लेकीले. हा त्याला का हरीक नाही का मग काय तर.